आली काळजाच्या येऊ दिसू लागलीस तू, मला दिसलीस.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसे की तुम्ही आता आपला व्हिडिओ सुरुवातीला बघितला असेल, तर आजचा व्हिडिओ एकदम छान आणि सुंदर असा व्हिडिओ झालेला आहे आणि हा व्हिडिओ मुलं मुली कपल सर्वांसाठी होणार आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपण दोन ॲप्समध्ये एडिटिंग केलेला आहे. एक म्हणजे अलाइट मोशन, दुसरं म्हणजे कॅपकट. ठीक आहे, दोघं ॲप्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जातील. ठीक आहे, आणि तसंच जे काही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क्स, AKPX असतील मित्रांनो, आणि जे काही जिप फाईल असेल तर ते नेहमीप्रमाणे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ठीक आहे, आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं आणि तुम्ही आपल्या इंस्टा पेजला पण फॉलो करू शकता. ठीक आहे, इंस्टा पेजची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आता मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मित्रांनो, जे काही आपलं अलाइट मोशन आहे त्याला ओपन करायचे. जो काही मी तुम्हाला प्रोजेक्ट दिलेला आहे तर तो प्रोजेक्ट इथून इनपुट करून अशा प्रकारे हा प्रोजेक्ट येईल. तर इथून याला इनपुट करून घ्यायचे. ते मी तुम्हाला आधीपासून लॅरिक्स पिंज वगैरे लावून दिलेले, जर लॅरिक्स पिंज येत नसतील हे पण मी तुम्हाला देऊन देईल. ठीक आहे, तर मित्रांनो आता सर्वात आधी काय करायचं, जे काही आपले खालचे ब्लॅक स्क्रीनचे फोटो असतील तर ते रिप्लेस करून घ्यायचे. ठीक आहे, सिम्पली ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचे, फिल्टर कलर फील्डमध्ये यायची, इथं बघू शकते ऑप्शन आहे कलर अँड फील्डमध्ये, तर याच्यावरती याच्याने या नावावरती क्लिक करायचे. इथून तुम्ही तुमच्या वरून इथून जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे किंवा तुम्ही तुमच्या फोटोचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. आता जसं की इथून हा फोटो मी घेतलेला, अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचे. वरती प्लसचं बटन दिलेलं आहे, इथून ॲड करून घ्यायचे. सेम अशा प्रकारे खाली अजून जे काही पुढचे ब्लॅक स्क्रीनचे फोटो आहेत तर यांच्यावरती तुम्ही तुमचे फोटो इथून अशा पद्धतीने ॲड करून घ्या पटापट. ठीक आहे, तर मी पटापट इथून ॲड करून घेतोय, बघू शकता. ठीक आहे, तर बघू शकता इथं आता मी हे 3 फोटो ॲड केलेले. नंतर पुढे एक ग्रुप आहे, तर काय करायचं आता प्रत्येक ग्रुपला अशा प्रकारे ओपन करायचे. म्हणजेच आता जसं की आपला पहिला ग्रुप आहे खालचा, याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. सिम्पल इथं पण एक तुम्हाला मधोमध एक ग्रुप दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून यायचे, तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. ठीक आहे, आणि फोटोची लेअर कमी करायचे, थोडीशी अजून हिला शेवटीपर्यंत वाढवायचे.
अशा पद्धतीने, ठीक आहे. अजून याला शेवटीपर्यंत वाढवायची आणि या फोटोला मधोमध घेऊन घ्यायचे. जो काही रेक्टँगल आणि ब्लॅक स्क्रीनचा फोटो असेल त्याच्या मधोमध घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला छोटं वगैरे करून बराबर इथं मधोमध इथं फोटोच्या मधोमध लावून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हे पटापट जे काही ग्रुप आहे तर हे सर्व ग्रुपमध्ये सेम आता मी तुम्हाला सांगितलं सेम तशा प्रकारे तुम्ही फोटो लावून घ्या, ठीक आहे. आणि फोटो लावून काय करायचे, तर अशा प्रकारे तुम्ही पटापट आता या ग्रुपमध्ये फोटो लावून घ्यायचे. फोटो लावल्यानंतर काय करायचे, सिम्पल वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून इथून क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून खालची क्वालिटीचे फुल रेस वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर एवढं सर्व झाल्यानंतर काय करायचं, आता मी आधीपासून व्हिडिओ सेव्ह करून ठेवला आहे तर मी तुम्हाला फक्त सांगून दिलं कशा प्रकारे करायचे हे, ठीक आहे. अशा प्रकारे फोटो वगैरे इथून लावून घ्या. नंतर पुन्हा होम पेजवरती यायचे, आपलं जे काही सुपर VPN इथून याला कनेक्ट करून घ्या, बघू शकता अशा प्रकारे. आणि त्यानंतर कनेक्ट केल्यानंतर जे काही आपले कॅपकट प्रो आहे त्याला तुम्ही ओपन करा. नंतर काय करायचे, ओपन केल्यानंतर काय करायचे, आणि जर इथे इफेक्ट दिसत नसतील तर एकदा इथून रिसेंटमधून याला अशा पद्धतीने डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही वरून आपला जो काही तुम्ही आता व्हिडिओ सेव्ह केलेला असेल, अलाइट मोशनचा फोल्डर असेल तर त्याला सिलेक्ट करायचे, व्हिडिओजमध्ये यायचे. इथे मी आधीपासून व्हिडिओ सेव्ह करून ठेवलेला अशा प्रकारे व्हिडिओ सिलेक्ट करायचे. नंतर HDच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, पुन्हा वरून इथून फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो असला कोणताही एक फोटो घेऊन घ्या, ठीक आहे. आता जसे की इथून मी समजा हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे एक फोटो घेऊन घ्या. नंतर इथून हे सर्व ॲड करून घ्या, ठीक आहे. जसं की इथून मी ॲड करून घेतलेले. त्यानंतर शेवटी हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ कॅपकट लोगोचा तर इथून याला डिलीट करून टाकायचा. नंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर याचे रेस अशा प्रकारे थोडेसे वाढवून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, इथून आपल्या जीपालचा फोल्डर सिलेक्ट करायचे, व्हिडिओजमध्ये यायचे आणि इथून जो काही आपला लॅरिक्स म्हणजे बीटमार्कचा आपला व्हिडिओ दिलेला आहे मी तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा, इथून याला ॲड करून घ्यायचे. आणि आता काय करायचे, या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी बीटमार्क दिसतील तुम्हाला तर त्या बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचा व्हिडिओ स्प्लिट करून घ्यायचे, म्हणजे फोटो आणि व्हिडिओ इथून स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट तुम्हाला आता करून दाखवतो, ठीक आहे. आता जसं की आता मी तुम्हाला सांगतो, आता अशा प्रकारे पुढे यायचे. आता जसं की इथं आता बीट 1 नाव दिसत आहे या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओमध्ये, तर इथे यायचे, वरच्या मेन व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अजून पुढे यायचे, जिथे बीट 2 नाव दिसेल ते थांबायचे, बघू शकता अशा प्रकारे. आणि वरचा फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे, जिथे बीट 3 नाव दिसेल तिथे यायचे. इथं बघू शकता इथं आपला फोटो बरोबर लागलेला आहे, इथं असंच राहू द्या. नंतर आता बीट 4 वरती यायचे, अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. नंतर बीट 5 वरती यायचे आणि फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे स्प्लिट करायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे, 6 नंबरच्या बीटवरती बघू शकता आणि फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. आणि त्यानंतर ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचे, या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. जो काही उरलेला पुढचा पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे. खाली ऑप्शन दिलेले यांना स्क्रॉल करून काय करायचे, एक्स्ट्रा ऑडिओचं नाव दिसेल तर इथून या ऑप्शनमध्ये क्लिक करून इथून याच्यावरचे ऑडिओ खाली घेऊन घ्यायची. नंतर पुन्हा एरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओ इथून याला डिलीट करून टाकायचे. पुन्हा आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने नंतर या एरोवरती क्लिक करायचे, एकदम सुरुवातीला यायचे, एफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि त्यानंतर होरिझॉन्टल रील नावाचं इथं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, ठीक आहे. तर याची लेअर थोडीशी इथं वाढून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे. नंतर इथून डुप्लिकेट लेअर करायची. पुन्हा एक लेअर अशा पद्धतीने आपला पुढचा जो काही कट केलेला व्हिडिओ आहे तो ओढून घ्यायचे. पुन्हा एक लेअर डुप्लिकेट करायचे. पुन्हा एक लेअरला अशा प्रकारे पुढच्या या व्हिडिओपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तीन लेअर इथून ओढून घ्यायचे. पुन्हा काय करायचे, आता आपण जो काही व्हिडिओ इफेक्ट घेतलेला आहे तर याचं जे काही शेवटची लेअर इथे बघू शकता या ठिकाणी यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नाईट क्लबमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे. याची रेस अशा प्रकारे एवढी कमी करून टाकायची, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि त्यानंतर एक लेअर कॉपी म्हणजे इथून डुप्लिकेट करायची याची लेअर आणि या पुढे घेऊन घ्यायचे आणि पुढे जे काही कट झालेला आपला जो काही या हॉरिझॉन्टल रीलचा जो काही शेवटचा पार्ट असेल म्हणजे कट झालेले लेअर असेल इथं बघू शकता या ठिकाणी इथं अशा पद्धतीने लावून घ्यायचे. अजून सेम एक डुप्लिकेट लेअर करायची या व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा व्हिडिओ इफेक्टची आणि पुन्हा याचा जो काही पुढचा व्हिडिओ इफेक्ट आहे हॉरिझॉन्टल रील तर इथं अशा पद्धतीने लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो ह्या तिघं जे काही आपण हॉरिझॉन्टल व्हिडिओ इफेक्ट लावलेले आहे इथून तर इथून यांना व्हायब्रेशन फ्लॅश जो काही आपण व्हिडिओ इफेक्ट घेतलेला आहे सेम अशा प्रकारे इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. यांची काही सेटिंग वगैरे करायचे जसं मी तुम्हाला सांगितलं सेम तशा प्रकारे लावून घ्यायचे. पुन्हा काय करायचं, अशा प्रकारे पुढे यायचे. आपला जो काही पुढचा फोटो आहे आता डायरेक्ट तर फोटोवरती यायचे, ठीक आहे. फोटोवरती आल्यानंतर काय करायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही काय करायचे, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला सुपर लार्ज स्पॉट नावाचा इथून एक ब्लर नावाचा आहे व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे. याची रेषा फोटो एवढी कमी करून टाकायचे. पुन्हा डुप्लिकेट लेअर करायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा याची रेस बराबर इथे ॲडजस्ट करून घ्यायचे. पुन्हा एक लेअर डुप्लिकेट करायचे. पुन्हा एक लेअर पुढे ओढून घ्यायचे आणि पुन्हा रे लेअर अशा प्रकारे लावून घ्यायचे बराबर आणि पुन्हा एक लेअर डुप्लिकेट करायचे. पुन्हा एक लेअर शेवटी ओढून घ्यायचे आणि याची रेष कमी करून घ्यायची. आणि त्यानंतर जे काही आपले वरचे फोटो आपण स्प्लिट केलेले तर यांना पण तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे. आता जसं की हा एक फोटो पहिला जसा आहे तसा राहू द्यायचे, दुसरा फोटोवरती यायचे, इथून रिप्लेसमध्ये यायचे. अशा प्रकारे रिप्लेसमध्ये आल्यानंतर फोटोजमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचा फोटो इथून रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे जे पण तुम्हाला फोटो लावायचे असतील तर ते पटापट तुम्ही इथून अशा पद्धतीने रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट इथं बघू शकता रिप्लेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचे, पुन्हा या फोटोचा सुरुवातीला यायचे, आता बॉडी पीसमध्ये यायचे, ठीक आहे. बॉडी पीसमध्ये आल्यानंतर क्लोनमध्ये यायचे. इथून काय करायचे, ग्लोईंग डबल्स नावाचा पहिला जो काही बॉडी इफेक्ट इथून घेऊन घ्यायचे, पहिल्या फोटोला लावून घ्यायचे. नंतर दुसऱ्या फोटोवरती यायचे, बॉडी पीसमध्ये यायचे, क्लोनमध्ये जायचे आणि इथून फ्रेगमेंट क्लोन नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, ओके करून लावून घ्यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा आपला व्हिडिओ इफेक्ट आहे तर या ठिकाणी यायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, आता ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि तो जो काही टोटेम फ्लेम्स नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची रेस्पॉन्स अशा प्रकारे या फोटो एवढे कमी करून टाकायचे. आणि जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि इथून काय करायचे, मशिनिकल नावाचा हा जो काही बॉडी इफेक्ट आहे तुम्ही बघू शकता, तर इथून याला लावून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो हे सर्व बॉडी इफेक्ट लावून घ्यायचे, ठीक आहे. जे पण मी तुम्हाला बॉडी इफेक्ट सांगितले तरी चारही फोटोंना हे बॉडी इफेक्ट लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, या फोटोचा एकदम सुरुवातीला यायचे आपला 18 सेकंदावरती, पुन्हा ॲरोवरती क्लिक करून ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, जीपलचा फोल्डर सिलेक्ट करून इथे मी तुम्हाला इमेजची PNG दिलेली तिथून ॲड करून घ्यायचे, PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि PNGला वरती कोपऱ्याला तुम्हाला जिथं पण लावायचे असेल तिथं तुम्ही अशा पद्धतीने लावून घ्यायचे, ठीक आहे, बघू शकता. त्यानंतर आता एवढं सर्व झाल्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे आहे, ठीक आहे. ॲनिमेशन लावण्यासाठी सिम्पल आपला जो काही फोटो याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून खाली स्लाइड अँड वेव्ह नावाचे ॲनिमेशन शोधायचे आणि जे काही सर्व आपले चारही फोटो असतील तर चारही फोटोंना स्लाइड अँड वेव्ह नावाच्या इथून ॲनिमेशन पटापट इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. कॉम्बोमध्ये येऊन ॲनिमेशन स्लाइड अँड वेव्ह नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे, सर्व फोटोंना, ठीक आहे. आता त्यानंतर ॲनिमेशन लावल्यानंतर काय करायचं, इथून व्हिडिओची क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून घ्यायचं आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.